नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
राज्यातील अठ्ठावीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या, मुंबईला चार नवे उपायुक्त. राज्यात मंगळवारी गृह विभागाकडून भारतीय पोलीस सेवा व राज्य पोलीस सेवेतील उपायुक्त दर्जाच्या अठ्ठावीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. या बदल्यांमध्ये ठाणे ग्रामीणच्या दिवाली धाटे यांची मुंबई पोलीस उपायुक्तपदी बदली करण्यात आली आहे. साताऱ्याचे अधीक्षक समीर शेख, नागपूर पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य लक्ष्मीकांत पाटील, अपर्णा गीते आणि मनीष कलवानिया यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांच्या देखील बदल्या झाल्या आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.